ऐसी घड़ी है.
लेकरं काम कमी नाही का माणसाला काम वाढून दुनियाची राहील.
हाँ? फिर उसमें ऐसे मोड़ो.
माणसाला
और ये मेरा बड़ा
कुछ ज्यादा हो गया है इसीलिए. ये सब एक चिमटे पर काय केलं?
ऐसे करना है.
मेरे कितना जोड़. मम्मी झाले घराचे घरे.
नीट ठेवा सगळं सगळं कपडे.
ये मेरा बच्चा.
तेरा
मैं बोली किस बात पे? और ये सारे सारे
इतना बड़ा है ना.
ये दोनों बच्चे किसके हैं?
हे ठेवून दे.
तेरी मम्मी तिथे
हे ठेवून दे.
मैंने तुझ्या घराचं घालतोच घाल. हे तुझंच आहे का? तो मैं तेरे जगह की घड़ी क्यों घाली? मैं तेरे नौकर हूँ, खुद ही घाल. कि तू ये टॉप पहनने वाली है? कि तू ये टॉप पहनने वाली है?
नहीं.
आणि साय तूच घरी घालून ठोकर फ्रॉक.
झालं का जेवण? उशीर काहून केला? कुठे आहे? लय उशीर झाला मला रामदादा आज यायला, अर्धा तास लेट. तुम्ही कुठे आहे रामदादा? लय उशीर झाला आज मला लाईव्हला यायला. लाईव्ह चालू कर आणि करा आणि गायब व्हा, आहे का नाही? बरोबर आहे. लय उशीर झाला आज, बाहेर गेले थोडा वेळ. मी घरी हाव का? बरं बरं चालतंय. मला तर लय लेट झाले आज. काय जेवण झालं का? कोण कोण वाट बघत बसलं होतं? काय ते शॉपिंगला गेलती काय? नाही हो, शॉपिंगला कशाचं, भाजीपाला आणायला गेले ते तिथून आल्यावर स्वयंपाक केलाय, भांडे घासलेत.
तर ते नाही होती.
10च वाजले. जेवण झालं माझं. हो का? काय चाललंय ताई? काय नाही नवनाथ दादा, बरं आहे. तुमचं काय चालू आहे? पाऊस चालू एक तर.
मी कपडे चपडा काढते, कारण की का मला सकाळी उठून उठून आंघोळ करायला, और मुझे आंघोळ करना बिलकुल पसंद है सुबह सुबह.
मेरे को तो पसंद है.
अवघड नका करू मग.
अरे.
आणि ती ना बाहेर अंघोळ का है ना ग?